परटवाडी या ठिकाणी भेट दिलेली आहे. वस्तुस्थिती काय, नेमकं काय घडलंय? इथले एक 3-3.5 वर्षाची मुलगी गायब झाली आहे.
वीटभट्टीवरती गुजरातमधून फॅमिली आलेले आहेत आणि विश्वासराव म्हणून वीटभट्टीचे मालक आहेत आणि छोटे छोटे घरं केलेले आहेत, त्या घरांना दरवाजा नाही आहे. परंतु त्यांची 3 वर्षाची मुलगी ती रात्री 12 वाजेपर्यंत होती, त्यानंतर ती दिसून आलेली नाही आहे. तरी तिचा शोध घेत आहोत आम्ही. फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंट आहेत, तर त्या शोध घेतल्यानंतर निश्चित काय प्रकार आहे याचं निदान करून सांगण्यात येईल.
प्रथम दर्शनी काय दिसतंय?
प्रथम दर्शनी तर अजून काहीच दिसत नाही आहे, परंतु इथं ऊसाचा बेल्ट आहे, पावसामध्ये काही ठसे दिसत आहेत, तर ते बिबट्याचे आहेत का इतर जनावरांचे ते फॉरेस्ट लोकच सांगू शकतील तज्ज्ञ आल्यानंतर. त्यावरनं तपास चालू आहे आम्ही. आणि त्यांचे काही कोणाशी भांडणं आहे, देण्याघेण्याचे व्यवहार आहेत का, हां, गुजरातवरनं आले आहेत, तिकडून काही काम सोडून पळून आले, त्यांच्या मागे त्यांचं कोणी आलं आहे का, या पद्धतीचा आम्ही तपास करत आहोत.
नाही, रात्री 12 वाजता, 12-12:30 दरम्यान त्यांची मुलगी 3 वर्षाची गायब झाली. सकाळी पांडुरंग शेळकेने फोन केला की मुलगी गायब झाली. आम्हाला प्रथमतः वाटलं की वाघाने काहीतरी हल्ला केला असेल, परंतु इथं काही वाघाचे ठसे बिशे काही पायाचे दिसत नाही. काल पाऊस झाल्यामुळे वल्ल वातावरण आहे, म्हणजे चिखल आहे, कुठं काही वाटत नाही. इथं आता साहेब येतात चौकशी.
जी मुलगी झोपड्यामध्ये झोपली होती, आई वडिलांच्या सोबत होती, त्यांच्या मधून उचलून नेली असेल.
हो, झोपड्यामध्ये शेजारी दोन मुलं अजून होती ते शेजारी, हिला नेलं, दोन आहेत अजून तिथं.
आणि व्हरांड्यात सुद्धा बाकीची माणसं झोपलेली होती.
मुलगी आतमध्ये.
काय सरपंच, तुम्हाला काय वाटतं, काय असू शकतं?
तर रात्री तर रोशनी बिलाल नावाची एक 3 वर्षाची मुलगी आहे, ती इथून गायब झालेली आहे. आणि प्रथम दर्शन आता पोलीस डिपार्टमेंट यंत्रणा पण इथं आलेली आहे, वन खात्याचे पण लोक इथं आलेले आहेत आणि त्यांनी प्रथम दर्शनी पाहणी या ठिकाणी केलेली आहे. तर आम्ही सर्व नागरिकांनी पण पाहणी केली. तर हे 2 डालनी घर आहे पाठीमागे, तुम्ही जर बघितलं हे 2 डालनी घर आहे. त्याच्या आतमध्ये घराचं एक एंट्री आहे आणि एंट्री आतमध्ये एक किचन आहे, छोटं किचन टाईप घर आहे त्यांचं. त्याच्यामध्ये आई वडील आणि 3 मुली अशा एकत्रितपणे झोपल्या होत्या आणि त्याला पडदा लावलेला होता. तर तो पडद्यावरती दगड होता आणि तिथून ती मुलगी रात्री 1:30च्या सुमारास गायब झाली. 1:30च्या सुमारास, 1-1:30च्या सुमारास गायब झाली. हे त्यांना कधी कळालं, त्याच्या वडिलांना कधी कळालं, रात्री ते 2 वाजता उठले पाणी प्यायला म्हणून, तर बाजूला ती रोशनी त्यांना आपल्या बाजूला आढळली नाही. तेव्हा हा सगळ्या प्रकाराचा खरं तर उलगडा या निमित्ताने झाला. आणि प्रथमदर्शी आम्हाला तर असं वाटतंय की मुले म्हणजे पडदा बाजूला करून आणखीन पण बाकी 2 मुली तिथं बाजूला झोपल्या होत्या, तर हा काय बिबट्याचा हल्ल्याचा काय संशय या ठिकाणी नाही आहे.
काही घातपात वगैरे?
हा काहीतरी चाइल्ड ट्रॅफिकिंग वगैरेचा काहीतरी विषय असू शकतो, असं आमच्या एक सर्व प्रथमदर्शी आमच्या सर्वांच्या निदर्शनास आलेलं आहे. मला वाटतं DYSP पण आलेले आहेत चौधरी साहेब आणि ॲडिशनल SP पण आपल्या ठिकाणी आता अवेलेबल झालेले आहेत. त्यांनी काहीतरी प्राथमिक याच्यामध्ये काय त्याच्यामध्ये अनुषंगाने काही निष्पन्न होईल त्या तपास त्या दृष्टीने सुरू पण केलेला आहे.
इथं होती, इकडं होती, इथं झोपली होती, इथं वडील होते.
पण ते इंटरनल काय घातपात असू शकतो
असं वाटतंय, कारण बाकीचं काही चर्चा तर तीच चाललेली आहे, बिबट्याचा विषयच नाही.
हा. बिबट्या बिबट्या आहे ना, तिथं बिबट्याचे ठसे विषय आहेत, पण कदाचित भाऊ त्यांच्या कुटुंबात काही कोणाशी कलह वगैरे असू शकतो ना.
हां, इथे झोपले होते ना?
हं?
त्या कोपऱ्यात झोपले.
हॅलो,
थांबलं, त्यांना वाटलं खड्डा केलाय काय.
बोला ना. बोलो आपण. तेरा नाम क्या है?
अप्पू.
अप्पू. बंद करना,
देखूंगा.
बंद करना.
आवाज बंद कर खाली.
तेरा क्या नाम है? तेरा नाम क्या है?
तिकडे नको घेऊन जाऊ, इकडेच घे. इकडे.
काय बिबट्याचे पाय का कुत्र्याचे?
नाही, सध्या तर नक्की दिसतंय, त्यामुळे कुत्र्याचेच आहेत.
रात्री 1च्या सुमारास 3 वाजता इथनं एक छोटीशी मुलगी गायब झाली, मिसिंग झाली.
3 वाजता?
हां, 3 1च्या दरम्यान साधारणतः.
मग कसं कसं?
एक वाजता तेच तर्क चालले की बिबटचे हे आहेत का?
हे बघा बरं मॅडम.
हं.
कोणाची मुलगी आहे? ताई, तुमचं काय नाव आहे? तर मागे घ्या ना पडदा. ताई, हे मागे घ्या ना.
माया.
हे मागे घ्या ना.
ऊपर करो गुण हाँ सो चेहरो बता.
तुमचं काय नाव आहे?
माया.
गाव कुठलं?
क्लियर का नाम पूछो.
आप कहाँ के रहने वाले हो?
भोमोली का.
तालुका?
तालुका भी.
जिला?
तहसील.
इधर कब आए?
3 दिन.
3 दिन.
थे.
कोण हो, काय झालं नेमकं?
हाँ.
काय झालं?
हेलो.
क्या हो गया?
लड़की गायब है सर.
कभी हुआ? कोण?
3 दिन से.
हे मित्र, काय झालं नेमकं?
बोलो.
क्या हो गया?
लड़की गायब हो सर. 11 बजे पानी पिला था, 2 बजे नींद खुली, उसके बाद लड़की नहीं थी. उसके बाद 2 बजे नींद खुली थी, 11 बजे पानी पिला कर सुलाया था उसे.
कितने बजे? इतवार के रात को?
रात को आज.
क्या लगता है, क्या हुआ, क्या हो गया होता?
पता नहीं सर, अब हमको तो इतनी जानकारी नहीं है क्योंकि हम नए आदमी है, 3 दिन हुआ यहाँ के आ गए.
साथ में पड़ोस में किसके साथ दुश्मनी वगैरह?
ना, कुछ नहीं. यहाँ नए आदमी को किसके साथ दुश्मनी हो सकती है?
नए आदमी?
हाँ.
आपस में कुछ झगड़ा विगड़ा तो नहीं?
कुछ भी नहीं हो सर.
त्याच्या पायाला लागले, म्हणजे असं गुडघ्याच्या खाली नख्या लागल्यात, नख्या. हो हो हो.
ड्रायव्हरला पण घ्या. ड्रायव्हर त्यांना बी घ्या. बसा. ड्रायव्हर बसले. ड्रायव्हरला घ्या.
हे ऐक ना, त्याला काय तर वडापाव आणून खाऊ घाला ना.
बरोबर.
ड्रायव्हरला पण घे रे. मला पण नाही आवडत ते. तुम्ही पण दोन.
गाड़ी के पास चलो.
तुम्ही भेट जा.
ती कुठे चालली हो?
कोणातरी बोलायचं.
तिकडे गेली मागं, नाही आली. तिला आणायला सांगा ना, तीच मेन जरा दिसते बरं का.
ती आहे ती याची बायको.
कोणाची? त्या
प्रकाश.
रात्री 12:30 वाजता येतो.
हा, मिळता जुळता नाही. हा झाला बिबट्याचा. हा माझ्या घरात आहे.
या ना, चला फटाफट चला.
काय आता गरम तर सवय झाली.
कुत्रे किंवा तरच नाही तर म्हणजे कन्फर्म नाहीये. हो, मी आहे.
तरस पाहिजे.
नख आलीत ना नख, ती बिबट्याला नसतात. ज्यावेळेस तो पाय ठेवतो ना, ऑटोमॅटिकली नख आत गेलेले असतात.
तुझी बिगर नखाच चालतो.
मग हे ठसे कशाचे असतील मग?
हे कुत्र्याचे नाही तर
नाही, इकडे मोठे मोठे ठसे आहेत ते. मॅडम, ते मोठे ठसे दाखवा ना.
पाणी जास्त साठल्यामुळे त्याचा पाय जास्त दबत गेलेला आहे.
फाकत गेला सर.
पण हे जे आहे ना बिबट्याचे असे असतात ठसे असे, हे बिबट्याचे नाही असे जाग्यावर.
रुंद राहतात
आणि हे जे आहे ते तरसाचे मे बी, नाहीतर एखादं मोठं कुत्रं ते जे असू शकतं. हे डेफिनेटली बिबट्याचे नाही.
बरं जाऊ दे, तरच पोरीला उचलून नेऊ जाऊ.
नाही नाही, एकदम 99.99% नाही उचलत तरस.
तो स्वतः शिकार करत
तो अतिशय आळशी प्राणी, आयती शिकार, सडलेलं कुजलेलं किंवा तो बिबट्याच्या तोंडातली शिकार ओढू शकतो, पण माणसाच्या ह्याच्यावर कधीच तो करत नाही. आणि अशा घटना बी नाहीत झालेल्या.
किंवा मग ते कोंबड्या
तरी तुम्ही आता एक काम करा, तुमचं ड्रोन मागवा आणि सर्च करा इथं काय आहे का.
ठीक आहे.
हा? तर आता हा जो इथे मऊ माती आहे म्हणून दिसतोय, तर त्या कडक जागेवरती ठसे दिसून येत नाही. मग काय तिथला तुम्ही बारीक निरीक्षण करा.
बरं.
मॅडम, तिकडलं पण दाखवलं का ते?
हो, नाही, सेम हेच ठसे आहेत ते.
हेच आहे.
हो, तरी आपण पाहूया आता, आली टीम तर जाऊया. आपली मानी डोशी पण टीम होती.
हां सर.
ते बंद करा.
इथे वीर किती आहे हो?
विहीर ही एक आहे
आणि त्या कोपऱ्याला एक आहे पार.
आणि इथं पुढे एक आहे ना, खाण आहे तिकडे.
खाण आहे.
खाणीत पाणी आहे.
तिथे पाहिले, रात्रीपासून शोधत चालू नाही. तिकडे पण पाहून आलोय आम्ही.
इधर 2 दिन में तुम्हारा मेहमान आएगा?
म्हणजे कालच नाही, 4 दिवसामध्ये सोडून दुसऱ्या भट्ट्यानं आता आहे ते हाताखालची. सोनवणे आज कोणाला आलतं का तुमच्या काल पाहुणे?
एवढ्या 2-4 दिवसात?
पैरसे पैरसे करा.
आगे थोड़ा चिकन लेना पड़ेगा।
हां, तुम्हाला काय मेसेज केला का सरांनी? हां, जरा काही ठिकाणी गाडी काही ठिकाणी.
फेंक दे बाहर, बाहर फेंक दे, बाहर फेंक दे.
नहीं सर, ऐसे नहीं.
थोड़ा और आगे. आता दे, ऐसे आता दे.
नाही, काय नाही.
शेत तिकडे पण गेलो आम्ही, ऊसाच्या शेतामध्ये पण काही.
सर, तुम्ही आता
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.